नमस्कार. आज आपल्याला दोन प्रकारचे भजे बनवायचे आहे, कांदा आणि मिरची. आषाढ महिना लागलेला आहे, तर आपण ते भजी बनवूया. त्याकरिता आपल्याला काय काय साहित्य लागते ते आपण बघूया. बघा, आपण हे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याकरता आपण एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि मीठ, ओवा आणि त्याच्यामध्ये सोडा पण टाकायचा आहे. त्याकरता आपल्याला खाण्याचा सोडा टाकायचा आहे. आणि या बेसन पीठमध्ये आपण हे तांदूळाचं पीठ दळून घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ भजीमध्ये टाकले म्हणजे ते कुरकुरीत येतात. आता आपण कांदा चिरून घेऊ. आधी आता आपण कांदा चिरून घ्या. तो कांदा असा, आता आपण कांदा चिरून घेऊया. तो अशा प्रकारचा कापायला आपल्याला कापायचा, लांब प्रकारचा, असा गोल नाही. आता आपण ह्या कांद्याला असा हाताने मोकळा करून घ्यावा. आता आपण मिरची मधून चिरून घेऊया. आता आपण या मिरचीला असं कापून घेतलेलं आहे. याच्यामधून आपल्याला असं मीठ लावायचं आहे. त्याचं कारण ती चवीला छान लागते. असं बोटानं आपल्या लावून घ्यायचं, तेव्हा ते व्यवस्थित लागते. आता आपण मिरची तळण्यासाठी गॅस पेटवूया.
आता आपलं तेल तापोस तर आपण बेसन पीठ भिजवून घेऊया. आता आपण हे बेसन पीठ टाकूया आणि त्याच्यामध्ये तांदळाचा एक असा एवढा चमचा टाकायचा, त्याच्यामुळे हे भजे कुरकुरीत येतात. आता आपण त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये असं आपल्याला चवीनुसार ओवा टाकायचा आहे. तो हातावर घ्यायचा आणि असा हाताने त्याला चुरून घ्यायचा आहे. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, थोडा सोडा टाकायचा आहे. सोडा जास्त टाकायचा नाही, असा चिमूटभर टाकायचा. कोणत्याही प्रकारचे भजे आपण जर बनवले तर ओवा टाकल्याने पोटाला त्रास होत नाही. आता आपण याच्यामध्ये हळद घातलेली नाही, त्याचं कारण की ते तळल्यानंतर त्याचा कलर काळपट येतो. आता आपण हे पीठ भिजवून घेऊया. याच्यामध्ये गुठळ्या राहायला नको पाहिजे. थोडं थोडं पाणी टाकूनच भिजवायचं, म्हणजे ते व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. अशा गुठळ्या त्या मुळ्याच्या आधी नंतर पाणी टाकायचं. तर घट्ट करायचं नाही आणि जास्त पातळ पण करायचं नाही आपल्याला. बघा, आपल्या गुठळ्या मुळून गेलेल्या आहेत. आता आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. बघा, आता आपल्याला हे बेसन पीठ आपल्याला अशा प्रकारचे भिजवायचं आहे. आता आपण पहिले मिरचीची भजे बनवूया. आपण जर हे कच्ची मिरची चे मिरची भजे केले तर ते कच्चे राहतात. त्याकरता आपल्याला हे पहिले तळून घ्यायचे आहे मिरची. त्याकरता आता आपण पहिले मिरची तळून घेऊया. तेल आपलं तापलेलं आहे. आता आपण मिरची तळून घेऊया. बघा, आता आपल्या मिरच्या अशा प्रकारे तळून घेतलेल्या आहेत. चला, आता आपण मिरचीची भजे बनवूया.
अशा प्रकारे मधून सुद्धा ते बेसन पीठ त्याच्यामध्ये गेलं पाहिजे. आता आपण त्याला पलटी मारून घेऊया. आता आपण ही मिरची आधी तळून घेतलेली आहे, त्यामुळे आपल्याला ही मिरची तळायला जास्त वेळ लागणार नाही. चांगली बघा, आता आपली भजे कशी कुरकुरीत झालेली आहे. आता आपल्याला कांद्याचे भजे करण्याकरिता आपल्याला ही मिरची लाल पावडर टाकायची आहे. बघा, आपण लाल मिरची पावडर टाकत आहोत. आता आपण कांद्याचे भजे तळून घेऊया. बघा बघा, आता आपले हे कांद्याचे भजे पण तयार झालेले आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे भजे करून बघा, तुम्हाला आवडेलच. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.